आणि पहिल्या दिवसापासून मी म्हणतोय की मराठा आरक्षणाविषयी बाजूला राहिलेला आहे, ते पूर्णपणे राजकीय झालेले आहेत आणि त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यासारखी किंवा राजकीय नेत्याला लाजवेल अशा प्रकारची एन्काउंटरची भाषा आज त्यांच्या तोंडून येते. याचा अर्थ ते आता पूर्णपणे राजकीय झालेले आहेत. मराठ्यांचे प्रश्न त्यांच्या दृष्टीनं प्राधान्य राहिलेला नाही. त्यांना जी राजकीय पोळी भाजायची होती त्यांना प्लॅटफॉर्म मराठा समाजाचा त्यांनी करून घेतलेला आहे.
कर्जतमध्ये शरद पवार म्हणाले की रोहित पवार हे आता महाराष्ट्राचं नेतृत्व करतील निवडणुकीनंतर.
त्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील याचा अर्थ कर्जत जामखेडमध्ये ते असणार नाही. मग कर्जत जामखेडची जनता विचार करेल, हे महाराष्ट्रात काम करायला जाणार कर्जत जामखेडचं कोणाला कोण बघणार? त्याच्यामुळे कर्जत जामखेडची जनता त्यांना महाराष्ट्रात जाऊनच देणार नाही. त्याच्यामुळे नेतृत्व करायचा प्रश्न येत नाही. ज्याला आमची काळजी नाही, मतदारसंघाकडे बघणार नाही, त्याला महाराष्ट्रात बघायचं असेल तर त्याला निवडूनच कशाला द्या, हे तुम्हाला निवडणुकीत दिसून येईल.
जयंत पाटील.
प्रहारचे दहा आमदार निवडून यायला पाहिजे. दहा आमदार जर निवडून आले तर मुख्यमंत्र्यांचा गणपती केला जाणार.
नाही, मला वाटतं आता रंग तालीम आता सुरू झालेली आहे, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामुळे राजकीय विधानं जो तो आपल्या पक्षाचा आपल्या उमेदवारांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी अशा टोकाची विधानं करेल.
कृपया महिलांना, लाडक्या बहिणींना आलेल्या गाडी ड्रायव्हर सर्वांना विनंती आहे, कृपया आपण
मला वाटतं बच्चू भाऊंनी जरा दमाने घेतलं पाहिजे. अजून जुळवाजुळव सुरू आहे. एवढ्यात मुख्यमंत्र्याचा गणपती करायला पहिलं मला वाटतं बच्चू भाऊंनी जरा गणपती करण्याची माती वगैरे ती जरा मजबूत केली पाहिजे, नाही तर केवळ बोलघेवडी म्हणून राहाल, मुख्यमंत्रीच तुमचा कधी काय करतील त्याचा पत्ता पण लागणार नाही.
जाणार नाही सर्व महिलांना भोजन केल्यानंतर आपल्याला त्यांच्या गावी सोडता येत आहे. महिलांनी काळजी करू नका. तुम्हाला
आदित्य ठाकरे.
प्रकाश आंबेडकर म्हणाले की येत्या आठ ते बारा ऑक्टोबर दरम्यान सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्येही भूकंप होणार आहे. काय सुचवायचं, काय वाटतं?
तर त्यांना काय सुचवायचं मी काय अंतर्यामी नाहीये, परंतु या ठिकाणी आता राजकारण आहे.
सत्ताधारी
तीन तीन पक्षाची महायुती महाविकास आघाडी आहे आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडून जाणारी असतात, त्या अनुषंगाने त्यांचं वक्तव्य असू शकतं.
कृपया सभागृहामध्ये
परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती आमची अत्यंत भक्कम आहे.
गर्दी करू नका. सर्वांना पुरेल असं
असे किती भूकंप आले आणि गेले तरी आमचे त्या ठिकाणी एक वीटही हलणार नाही, एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
भरपूर असं स्वयंपाकाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आदित्य.
महाविकास आघाडीतला कोणी मोठा नेता महायुतीत येणार आहे का?
कोणीही बस जाऊ नये, सर्वांनी पुढे जाऊ.
नाही, मला वाटतं हे बघा, आज महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा सुसंवाद दिसत नाहीये.
गणेश माधव यादव, माडगावचा मुलगा आहे, त्यांनी
त्यांची अजूनही त्या ठिकाणी जागा वाटप, नेतृत्व यावरून त्या ठिकाणी मारामारी सुरू आहेत.
आपल्या गणेश माधव जाधव वाडगाव,
आणि अशा वेळेला मागची पाच वर्ष देवेंद्रजींनी चांगलं नेतृत्व दिलं, आता पुन्हा एकनाथरावजी शिंदेने दोन अडीच वर्ष चांगलं नेतृत्व दिलं आणि राज्य एका प्रगतीकडे सुरू आहे.
सुवर्णा जाधव लोहा आहे. त्यांच्या आईला देव यावं.
गोरगरिबाच्या कल्याणाच्या योजना येत आहेत.
सुवर्णा जाधव लोहा.
तर जर राज्य प्रगतीकडे जात असेल तर शेवटी राजकारण आम्ही विकासासाठी, प्रगतीसाठी करतो, हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन अनेक नो नेते आमच्याकडे येऊ शकतात.
एक दहा मिनिटं लाडक्या बहिणींचं थांबायचे.
त्यांना आशेचा किरण महायुती हेच वाटतं.
सिनेटच्या दहा जागा आल्यावर आदित्य ठाकरे म्हणतात की महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल.
देवी लाडक्या बहिणी जेवण करत आहे, त्यांचं झाल्यावर तुम्ही सुद्धा व्यवस्था करायची.
ते सिनेट निवडणूक केवढी आणि राज्य केवढं, तुम्हाला
सिनेट
थोडे दहा मिनिटं थांबा.
काय वाटतं, हे अपरिपक्वता आहे?
सिनेटच्या शंभर सिनेटच्या निवडणुकीत बारा तेरा हजार मतदान होते, पाच हजार त्यांना मतदान झालं.
अगदी सर्वांची आपणास कळकळीची विनंती आहे.
आता पाच हजारात जर अख्ख्या राज्याची सत्ता त्यांना दिवा स्वप्न बघत असतील, यावरून त्यांची राजकीय प्रगल्भता आणि परिपक्वता दिसून येते.
जानकी पोळ लोहा
दोन महिन्यात दोन महिन्यात सत्ता परिवर्तन होईल.
हा मेळावा जो आहे
सत्ता परिवर्तन झालं की महाराष्ट्राचं चित्र पूर्ण बदललं
त्यांच्या आईला घेऊन जावं. लोहाच्या ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत त्यांना विनंती आहे, तर उज्ज्वल आहे,
नाही, पवार साहेब जेव्हा बोलतात त्याचे नेमकं उलट असतं. ते आता कॉन्फिडन्स देण्यासाठी, आपल्याकडे लोक राहण्यासाठी, टिकण्यासाठी, कारण आता बऱ्याच अंशी लोक महायुतीचं सरकार येणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ओघ लागलाय.
त्यांच्या आईला लोहा.
लोकांचाही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विश्वास वाढतोय.
गणेश माधव जाधव वाडगाव हा सुद्धा या ठिकाणी
मग अशा वेळेला लोक आपल्याकडे निवडणुकीत आली पाहिजे, टिकली पाहिजे, म्हणून त्यांनी टाकलेली गुगली आहे पवार स्टाईल.
हा मेळावा म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर लोकसभा पोटनिवडणूक न लढता विधानसभेत लढतील त्याचा हा सुतोवाच आहे का?
रामलला
हा मेळावा मोठा घेतला.
सर्व विनंती आहे की आपण आपण दहा मिनिटं थांबा.
असं नाही, लोकसभेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे लोकसभा की विधानसभा हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सहभागी भरपूर आहे.
आता विधानसभेच्या निवडणुका निश्चित झालेल्या आहेत.
एकदा सहभागी.
लोकसभेची पोटनिवडणूक अजून त्या ठिकाणी प्रश्नांकित आहे, तारीख नक्की झाली नाही. जर ती झाली असती तर त्यावर त्या ठिकाणी मी भाष्य केलं असतं.
लाडकी बहीण योजनेवर
सर, राम राम रामलला स्थापना के दौरान अ, नाच गाना चल रहा था, ऐसा बयान राहुल गांधी ने किया है. ये बार बार राहुल गांधी सनातन धर्म का अपमान.
नहीं, उनको धर्म के बारे में कुछ पढ़ी नहीं है, इसलिए जहाँ जहाँ हिंदू दैवत आए, हमारा देव देव दैवतान का विषय आए, तो वो टिप्पणी टीका ही करते हैं.
सर्व लाडक्या बहिणींचं जेवण झाल्यानंतर प्रत्येकाला कार्ड दिलेलं आहे आणि त्या कार्डनुसार आपण
तो उनको हिंदुत्व के प्रति और अपने देवताओं के प्रति घृणा ही हर बार रही है.
लाडकी बहीण योजना जानेवारीमध्ये पगार पैसे राहणार.
त्याशिवाय लाडक्या बहिणी
एक लक्षात ठेवा, पस्तीस हजार कोटीची आवश्यकता वर्षभरासाठी होती, त्याच्यामुळे पं छत्तीस हजार पंचवीस हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये त्या ठिकाणी केलेली आहे.
महिला पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपण भोजनगृहाकडे जावं.
त्याच्यामुळे वर्षभराची पुढचा बजेट येईपर्यंतची तरतूद केली.
महिलांची गर्दी होते.
आणि कुठलीही योजना करत असताना फायनान्स डिपार्टमेंट जे असतं ते त्या ठिकाणी राज्याची आर्थिक परिस्थिती बघून त्यांना मंजुरी देत असतं.
सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, आपण घाई करू नका, घरला जाण्याची घाई करू नका.
कुठल्याही प्रकारे आपल्या राज्याला आर्थिक अडचण नाही.
तुमच्या गावचे जे वाहन तुम्हाला घेऊन आलेले आहे ते नक्की तुम्हाला घेऊन
आपल्या राज्यामध्ये प्रचंड आर्थिक क्षमता आहे.
आणि आपण कुठलंही सरकार हे काय प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूशन नाही आहे, नफा कमवणारी कंपनी नाही. गोरगरिबांच्या कल्याणासाठी मायबाप सरकार काम करत असतं. त्याच्यामुळं अशा प्रकारची कुठलीच आर्थिक अडचण येणार नाही. जेवढे बहिणींसाठी किंवा गोरगरिबाच्या कल्याणासाठी पैसे लागतील तेवढे राज्य सरकार त्या ठिकाणी उभं करेल आणि आम्ही करू ना. विरोधी पक्षांनी चिंता करायची कारण नाही, आम्ही सत्तेत येणार आहोत. पैसे व्यवस्था कशी उभी करायची याचे मास्टर माइंड त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
सोशल मीडियामध्ये एक स्टॅटिक आले. शेवटचा प्रश्न की म- लाडकी बहिणीला जे पैसे दिले त्याची रिकव्हरी हे लोकांच्या दारूच्या ह्याच्यातनं होती.
शेवट
म्हणजे साधारणपणे जी दोन हजारला दारू होती ती हळूहळू सरकारने अठ्ठावीसशे रुपये केली आहे. तर असा एक सोश प्रचंड वाढवलेले आहेत.
तीन महिन्यात दारूचे रेट खूप जास्त वाढले, सोशल मीडिया चर्चा.
सोशल मीडियात विथ स्टॅटिस्टिक आलंय सगळं.
नाही, दारूचे रेट वाढले तर आपल्याला दुःख कशाला व्हायला पाहिजे.
हे म्हणजे दा-
दारू पिऊन जर लोकांची घरं बर्बाद होत असतील, दारू पिऊन संसार उद्ध्वस्त होत असतील, दारू पिऊन माझ्या माता भगिनींना, माझ्या लाडक्या बहीण ला लाडू दारूबंदी केलेली ना, चंद्रपूरला केली होती, नंतर काँग्रेसवाले नाही.
हे दारूबंदी का नाही करत शासन? हे महाराष्ट्रभर का नाही करत?
दारू चांगला विषय आहे तुमचा, दारूबंदी करायला हवी, तशा प्रकारची आपली भूमिका योग्य आहे.
महाराष्ट्रभर दारूबंदी.
सरकार त्या दिशेने सुद्धा पावलं उचलू शकतं, कारण दारूबंदीने दारू चालू ठेवून किंवा दारूने कोणाचं भलं झालेलं आपल्याला माहीत नाही आहे. आणि आता जर माझ्या लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी अशा कामी येणार असतील किंवा कोण त्या बाबतीत दारूचा आणि त्या बहिणीच्या पैशाचा संबंध लावत असतील तर चुकीचं आहे. परंतु लोकांनी मानसिकता केली पाहिजे. दारूच्या संदर्भात सरकार करायचं ते करेल, लोकांनी दारू त्या ठिकाणी टाळली पाहिजे, जेणेकरून आपल्या कोणालाच त्रास होणार नाही. परंतु चंद्रपूरला दारूबंदी केली लोक.